नमस्कार, मी उमेश बेरे. आपण पाहतात अग्रलेख. नुकतेच लोकसभा निवडणुका संपल्या. पदवीधर शिक्षक मतदारसंघातील आचारसंहिता अजूनही सुरू आहेत. 26 जानेवारी रोजी विधान परिषदेच्या या आमदारांच्या भविष्याचा निकाल मतपेटीत लागणार आहे. यापैकी कोकण पदवीधर मतदारसंघ हा एक आहे. फक्त विधान परिषदेतील एक खुर्ची उभवायला हा मतदारसंघ आहे. एक तप पूर्ण झाला. स्वर्गीय वसंत डावखरे या महान नेत्यांचे सुपुत्र निरंजन डावखरे हे या मतदारसंघात गेली 12 वर्षापासून पदवीधरांच्या टाळूवरचे लोणी खात आहेत. आता पुन्हा लोण्याचा डबा तुमच्या आमच्या टाळूवर ओतून खायची तयारी सुरू आहे. निवडणूक 4 दिवसांवर आहे. सध्या भाजपचे पारडे जड दिसतंय, कारण काँग्रेसने हलका आणि रत्नागिरीचा उमेदवार दिलाय. ठाण्यात सर्वात जास्त पदवीधर मतदार असताना रत्नागिरीचा उमेदवार टिकाव धरणार नाही. पण निरंजन डावखरे यांच्या अकार्यक्षम कारभारामुळे नाराज झालेला मतदार आणि भाजपमधीलच काही व्यक्ती त्यांच्या पराभवाची योजना आखून आहेत. आता 12 वर्ष म्हणजे एक तप बेरोजगारी आणि नोकऱ्यांविषयी निरंजन डावखरे यांनी कशी चिडीचूप साधली ते बघूया. निरंजन डावखरे यांनी गेली 12 वर्षे ही आमदारकी उपभोगली, पण कधीही पदवीधर तरुणांचे प्रश्न मांडले नाही. विधान परिषदेत हा आमदार आणि या विभागावर केला जाणारा खर्च हा नाहक आहे. आज ही 80% पदवीधर मतदारांना माहीत नसेल की आपला असाही कोणी आमदार असतो, तो काय काम करतो, कुठे करतो आणि कसा करतो हेही त्यांना माहीत नसेल. त्यांनी फक्त निवडणुकीचं तोंड दाखवले आणि निरंजन डावखरे गेली 12 वर्ष कुठल्याच प्रश्नावर सरकारशी भांडतानाही दिसले नाहीत. विधान परिषदेत त्यांनी कोणतेही प्रश्न मांडलेले दिसले नाही. 2.5 लाखाच्या वर मतदारसंख्या असलेले या मतदारसंघात 10 लाखाच्या वर तरुण बेरोजगार असतील. या आमदारांचे कार्यच माहीत नसल्याने कोणीही मतदार नोंदणी करीत नाहीत. निवडणूक आल्यावर ही नोंदणी करायला स्वतः उमेदवार यंत्रणा उभी करून नाव नोंदणी करून घेतात. विशेषतः या निवडणुकीत ही प्रक्रिया खूप वेगाने झाली आहे. मतदारांनी आता विचार केला पाहिजे, जे आमदार 12 वर्ष दिसलेच नाहीत त्यांना तिसऱ्यांदा निवडून देण्यात काय शहाणपणा. आता निवडून येऊन तरी काय दिवे लावणार. मुंबईच्या उंबरठ्यावर असलेल्या ठाणे जिल्ह्यात सर्वात जास्त पदवीधर मतदार आहेत, पण सर्वात जास्त बेरोजगारी याच जिल्ह्यात आहे. कोकणातील अन्य जिल्ह्यात तर रोजगारच नाही, मग पदव्या घेऊन गोडाऊनला काम करण्यात कसला शहाणपणा. 12 वर्ष म्हणजे तप उलटला. निरंजन डावखरेंना मतदारसंघ दिसला नाही ना विधान परिषदेत कोणता प्रश्नही मांडताना दिसले नाहीत. तरीही भाजपने निष्क्रिय लोकप्रतिनिधीला उमेदवारी दिली असली तरी मतदारांनीही गंभीरपणे घेऊन त्यांना घरी बसवलेच पाहिजे. आता सगळ्यात गंभीर आरोप निरंजन डावखरेंवर होत आहेत, त्याबद्दल चर्चा करूया. अनेक पदवीधरांचं असं म्हणणं आहे की पदवीधरांचे काम तालुकाध्यक्षांच्या पत्राशिवाय होत नाहीत. निरंजन डावखरे यांनी 12 वर्षात सामान्य मतदारांना भेटी दिल्या नाही, पण जे भेटायला गेले त्यांना थेट भेट दिली नाही, अशी अनेक पदवीधर मतदारांची व्यथा आहे. जर त्यांच्याकडे काम घेऊन जायचं असेल तर त्या त्या तालुक्यातील भाजप तालुकाध्यक्ष यांचे पत्र घेऊन आल्याशिवाय काम होणार नाही, अशी त्यांच्या कामाची पद्धत आहे. निरंजन डावखरे स्वर्गीय वसंत डावखरे यांचे सुपुत्र आहेत. विधान परिषदेत अनेक टर्मचे आमदार आणि विधान परिषदेचे उपसभापती म्हणून त्यांनी सुरेख कामगिरी केली होती. पण त्यांचे सुपुत्र मतदारांनाही पक्षाच्या तालुकाध्यक्षाच्या मर्जीशिवाय भेटत नसतील तर हा मतदारांवर अन्याय आहे. पहिल्यांदा त्यांनी राष्ट्रवादीतून आमदारकी भोगली, दुसऱ्यांदा भाजपमधून उपभोग घेतला, आता पुन्हा हॅट्रिक साधत पदवीधर मतदारांवर अन्याय करायला ते सज्ज झालेत. ज्यांच्या जीवावर आपले राजकीय करिअर उभे राहिले, ज्यांच्या कृपेने आपण आमदार म्हणून थाटात सरकारी खर्चात फिरतो, ज्यांच्या जीवावर आपण मोठे झालात, त्यांना आपण वेगवेगळ्या तालुकाध्यक्षांच्या क्षुल्लक आणि अडाणी असलेल्या तालुकाध्यक्षांच्या पाया पडायला लावता. मतदार आपल्याला यावेळी तरी माफ करणार नाही. आता भाजपमधून निरंजन डावखरेंबद्दल प्रचंड नाराजी आहे. ह्या निवडणुकीमध्ये ही नाराजी काही प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. भाजपची ताकद काँग्रेसपेक्षा अधिक आहे. महाविकास आघाडी असली तरी उमेदवार बघता भाजप उमेदवार ठाण्यातीलच असल्याने भाजपची बाजू सध्या उजवी दिसत आहे. पण निरंजन डावखरे यांनी मागील टर्ममध्ये भाजपच्याच कार्यकर्त्यांना अधिक दुखावले होते. नुकतेच लोकसभा निवडणुकीत त्यांच्यावर भाजपने मोठी जबाबदारी टाकली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभांच्या आयोजनाची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्या व्यतिरिक्त ते पक्षासाठी कुठेही सक्रिय दिसले नव्हते. संपूर्ण कोकणात त्यांच्याविषयी तक्रारी वाढत असताना भाजपमधील अनेक नेत्यांनाही त्यांनी दुखावले होते. त्यांच्या उमेदवारीला आतून मोठा विरोध असल्याचेही बोलले जात होते. अखेर त्यांना उमेदवारी मिळाली. सध्या प्रचारात त्यांनी आघाडी घेतली आहे. ही निवडणूक आर्थिक स्रोतांवर जास्त चालत असते. दरवर्षी अशाच प्रकारे म्हणजे 6 वर्षातून येणारी निवडणूक पैशावरच चालत असते. यात निवडणूक आयोगाने आजपर्यंत उघड उघड हस्तक्षेप केलेला नाही. निवडणूक आयोग आणि यंत्रणेने या पैशाच्या बाजारावर हे अंकुश घातला पाहिजे. एव्हाना सर्वत्र पैसे पोहोचलेही असतील, पण पदवीधर मतदारांनी पैशाच्या आमिषाला बळी पडू नये. पुन्हा निवडून द्याल तर संबंधित तालुकाध्यक्षांच्या पाया पडल्याशिवाय तुम्ही पदवीधर आमदारांपर्यंत पोहोचूच शकणार नाहीत.